भारतात चंदनाला खूप पवित्र मानले जाते. आपण त्याचा वापर देवाला टिळा लावण्यासाठी करतो. तसेच चंदन हे थंड असल्याने याचा वापर नुसते सौंदर्यवर्धक म्हणून नाही तर औषधे बनवण्यासाठी, शोभेच्या वस्तू तयार करण्यासाठी केला जातो. चंदनाचे झाड हे छोटे ते मध्यम आकाराचे असते. त्याचा चंदनाच्या लाकडांचा उपयोग लाकडी शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी केला जातो. त्याच्या तेलाचा उपयोग ॲरोमाथेरपीसाठी पण केला जातो. चंदनाचे दोन प्रकार आहे. एक श्वेतचंदन जे सदाबहार वृक्ष असते आणि दुसरे रक्तचंदन, ते साधारण दक्षिण भारतामध्ये मिळते. औषधी उपयोग. चंदनात अँटीसेप्टिक गुण असतात. ते ब्रोंकायटिस, मूत्राशयातील सूज, लघवीला होणारी जळजळ यावर प्रभावी असते. लाल चंदनामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीमॅटॅलिक गुणधर्म आहे. त्यामुळे सूज, डोकेदुखी यावर चंदनाचा लेपाचा उपयोग केला जातो. त्वचा रोगावर देखील चंदन उपयुक्त असते. ज्यांना उष्णतेचा त्रास होतो ते कमी करण्यासाठी अँटीव्हायरल, अँटीसेप्टिक गुणधर्म चंदनामध्ये असल्यामुळे त्याचा उपयोग होतो. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढल्याने डोकेदुखी, ताप येतो. अशा वेळी चंदनाच्या पट्ट्या डोक्यावर ठेवल्या तर मेंदू शांत होतो आणि ताप देखील उतरतो. त्वचेवर पिंपल्स, काळे डाग आले असतील, त्वचा तेलकट झाली असेल तर चंदन पावडर, हळद, गुलाबजल, कापूर हे सर्व एकत्र करून हा पॅक चेहऱ्याला लावावा. त्यामुळे सनटॅन कमी होईल, चेहरा उजळेल. आंघोळीच्या पाण्यात देखील चंदनाचे काही थेंब टाकून आंघोळ करू शकतो. अल्सर, सर्दी, खोकला, आवाज बसणे, उच्च रक्तदाब यासाठी चंदनाचे सरबत करून आपण ते पिऊ शकतो. सांधेदुखीसाठी ओटीपोटात दुखत असेल तर चंदनाच्या तेलाचा वापर करून आराम मिळवू शकतो. अशा प्रकारे चंदनाच्या तेलाचे विविध उपयोग आहे.